मुरलीधर जाधव यांचा पक्ष शिवसेनाच, चिन्ह धनुष्यबाण आणि रुबाब तोच, दबदबाही तोच, जिल्हाप्रमुख म्हणून निवड होण्याची शक्यता. कोल्हापुरात नुकतंच शिवसेना शिंदे गटाचं पहिलं राष्ट्रीय अधिवेशन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी 9 मंत्री, 43 आमदार आणि 13 खासदार यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हजारो कार्यकर्त्यांसमवेत मुरलीधर जाधव यांनी शिंदे गटात प्रवेश केला आणि पुन्हा भगवा खांद्यावर घेतला. ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुख पदावरून जाधव यांची हकालपट्टी करण्यात आल्यानंतर शिंदे गटाकडून मुरलीधर जाधव यांना आपल्यासोबत घेण्यासाठी शिंदे गटातील नेते प्रयत्नशील होते आणि शिंदे गटाच्या प्रयत्नांना यश आलं आणि मुरलीधर जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे मुरलीधर जाधव यांची ठाकरे गट शिवसेनेतून हकालपट्टी झाली असली तरी मुरलीधर जाधव यांनी 20 वर्ष शिवसेना पक्ष, भगवा ध्वज आणि धनुष्यबाण चिन्हासोबत कायम राहिले. त्यामुळे मुरलीधर जाधव यांचा पक्ष शिवसेनाच आणि चिन्ह देखील धनुष्यबाण आणि भगवा ध्वज खांद्यावर घेऊन तोच रुबाब, तोच दबदबा कायम ठेवत मुरलीधर जाधव पुन्हा जोमाने कामाला लागले असून हातकणंगले लोकसभा मतदारसंघात दौरा सुरू केला आहे. शाहूवाडी तालुक्यातून त्यांचा हा दौरा सुरू होईल आणि शिरोळ तालुक्यात दौऱ्याचा शेवट होणार आहे. ठाकरे सेनेने अपमानित करून हकालपट्टी केल्यानंतर शिवसैनिकातून प्रचंड नाराजी पसरली होती. त्यांना काँग्रेस, राष्ट्रवादी, वंचित बहुजन आघाडीकडूनही ऑफर आल्या होत्या, परंतु त्यांनी भगवा झेंडा शेवटच्या श्वासापर्यंत खांद्यावर घेण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे शिवसैनिकांच्यात पुन्हा नवचैतन्य निर्माण झाले आहे. आता मुरलीधर जाधव यांना पुन्हा जिल्हाप्रमुख म्हणून संधी मिळणार असल्याची चर्चा सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.